तुषार, लग्ना अगोदर बायका किती सुंदर दिसतात ना, पण आता ना मला माझ्या बायकोकडे बघवतच नाही.
तुला एक गोष्ट सांगतो. माझ्या घरात एक पितळी परात होती. आई दररोज तिच्यात पीठ मळायची, तांदूळ धुवायची. वर्षानुवर्ष तीच परात वापरली गेली. एक दिवशी मी म्हणालो, आई, ही परात जुनी झाली ग, डागसुद्धा लागलेत आणि चमकसुद्धा गेली आहे, आपण नवीन घेऊया का?
मग?
आई म्हणाली, ही परात जुनी झाली नाही रे, ती झिजली आहे, कारण तुझं पोट भरते म्हणून. नवा तुकडा चमकेल, पण ती ऊब नाही मिळणार जी या झिजलेल्या परातीतून मिळते.
बायको, परात, काय संबंध?
तू सौंदर्य पाहतोयस, पण तिच्या झिजण्यातच तिचं खरं सौंदर्य आहे रे.
तू डोळे उघडले रे माझे. मी तर फक्त बाह्य सौंदर्यावर अडकलो होतो.
ती सुंदर दिसते की नाही हा प्रश्न नसतो रे, ती तुझ्यासोबत उभी आहे की नाही हे बघ. कारण जगात दिसणं बदलतं, पण साथ टिकणं तेच खरं प्रेम असतं. झिजलेली परात वापरायला आवडते, कारण त्यात प्रेम असतं. तसंच झिजलेली तीही आवडायला हवी, कारण तिच्यात जीवन असतं.